नमस्कार सोलापूर. मुस्ती येथे डीपीवर काम करताना विजेचा धक्का लागून कुमार तानाजी घाटके, वय 27, राहणार मुस्ती या तरुणाचा मृत्यू झाला. या प्रकरणी लाईनमन विरुद्ध वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तानाजी घाटके, वय 56, राहणार मुस्ती यांनी दिलेल्या फिर्यादीवरून देविदास विठ्ठल जमादार, राहणार मुस्ती याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. शुक्रवारी दुपारी 12:30 ते सायंकाळी 6च्या सुमारास मुस्ती ते संगदरी रस्त्यावर मुस्ती येथील शेती गट नंबर 214 मधील डीपीच्या खांबावर विजेचे काम करायचे होते. कुमार हा वायरमन काम करण्यासाठी प्रशिक्षित नसताना त्याला आरोपीने खांबावर चढवून वायरमनचे कामकाज लावल्याने त्यास काम करताना विजेचा झटका लागला. त्याच खांबावरच तो मरण पावला. देवीदास जमादाराने डीपीच्या खांबावर वीज प्रवाहाबाबत खात्री न करता त्यास कोणतीही सुरक्षा उपकरणे न देता चढविल्याने त्याला विजेचा धक्का लागून त्याचा मृत्यू झाला आहे. यामुळे या आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे.